मी मिनी anganwadi सेविका पिंपळवंडी बीटमधून बोलते, घाटिकमाळा anganwadi माझी. मी 16 वर्ष मिनी anganwadi म्हणून कार्यरत आहे. मिनी anganwadi म्हणून मी काम केलं आणि आज माझ्या युनियनची ताकद, आज माझ्या महिलांची ताकद माझ्या पाठीशी उभी असल्यामुळं आज आमच्या सगळ्या मिनी anganwadi सेविकांना सरकारने मोठ्या अंगणवाडीमध्ये रूपांतर केलं आहे आणि त्या अंगणवाडीचा आज मला माझ्यासाठी किंवा माझ्या इतर भगिनींसाठी हा फायदा झाला का आम्हाला जोडीला एक बाई आली कामासाठी मदतनीस आणि आमचा मानधनामध्ये वाढ झाली. ज्या माझ्या भगिनी आज सेविका 10,000त काम करतात, मदतनीसा फक्त 5,000मध्ये काम करतात आणि आम्हाला मिनी anganwadi सेविकेंना 7,200 पगार होता, त्याच्यात आम्ही काम करतोय. कसं काम करायचं आम्ही एवढ्याशा पगारामध्ये? आज आम्ही 45 दिवस झाले इथं बसून आहे, तरी ह्या सरकारला काही घाम फुटत नाही. हा सरकार आमच्याबद्दल कोणताही निर्णय द्यायला सक्षम नाही, आमच्याबद्दल कोणताही विचार करत नाही. आम्ही काय करायचं? आता 1.5 महिना झाला आम्ही घरी आहे. आमच्या घरचं कसं करायचं? आमच्या मुलांना, आमच्या घरच्यांना, आम्हाला आमच्या आमच्या काही अपेक्षा असतात. आम्हाला आज पगार नाही, काय नाही, आम्ही बिनपगारी इथं बसून आहेत. आम्हाला सारखं junnar ला यावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय. आमच्या काही भगिनी नागपूरला गेल्यात, त्याला जाण्या येण्यासाठी खूप सारे पैसे वगैरे, आमचा वेळ जातोय. ह्या सरकारला अजूनही कसा घाम फुटत नाही? ही मोठी आमच्याकडनं म्हणजे एक महिलेसाठी जर हे सरकार काही करू शकत नसेल तर मग बाकीच्यांसाठी काय करणार हे सरकार? मराठी आरक्षण देऊ शकणार नाही. जर महिला आम्ही एवढ्या जणी असून आमच्याबद्दल त्यांच्यात जर काय वाटत नाही तर बाकीच्यांबद्दल काय वाटणार ह्या सरकारला? ही मोठी खंत आहे आम्हाला.
असं बघायला गेलं तर दुसरं ऑनलाईन जर बघायला गेलं तुम्ही तर पोषण ट्रॅकर आम सगळ्यांची समस्या आहे. असं नाही का सकाळी 9 ते 2:30 वाजेपर्यंत आम्ही पोषण ट्रॅकर काम करतो. आम्ही 9-9 वाजेपर्यंत पोषण ट्रॅकरवर काम करतो. कधी कधी नेट स्लो असतो, ॲप चालत नाही. दर 2 दिवसांनी ॲप आम्हाला अपलोड करावे लागतात किंवा नवीन व्हर्जन येतो, तेव्हा पण आम्हाला त्रास आहे. हे त्रास कोणी बघत नाही का बाबा एवढा त्रास आहे म्हणून? का असं नाही का 3 वाजले आम्ही घरी गेलो, घरी गेल्यानंतर सुद्धा आम्ही ऑनलाईन काम करतो. आमच्यावर लक्ष कधी देतात माहिती आहे का? जेव्हा पोस्ट ऑफिसचे कामं असली, anganwadi सेविका, आरोग्य केंद्राची काम असली तेव्हा आमच्याकडे लक्ष देतात. जिल्हा परिषदेची काम असली आमच्याकडे लक्ष देणार, हायस्कूलची काम असली आमच्याकडे लक्ष देणार, बचत गटची काम असली अंगणवाडीकडे लक्ष देणार. इतर वाईज आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. कामं असली तर बराबर त्यांच्याकडे लक्ष देणार, कारण की काम आहे ना आमच्याकडं. आम्ही माहिती देतो तेव्हा वरती जाते ती माहिती.
आता गेले महिनाभर तुम्हाला कोणालाच पगार नाही आहे, वेतन नाही आहे. आता घर खर्च कशा पद्धतीने भागवताय?
आता आम्ही मजुरीने जातोय सध्या तरी शेतामध्ये रोजंदारीने. ज्या दिवशी आमची इथं बसायची वेळ नसेल, जेव्हा मोर्चा नसेल तेव्हा त्या वेळेमध्ये मग आम्ही शेतामध्ये काम करतोय जाऊन आणि आमच्या घराची आमची जबाबदारी गरजा भागवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आता.